अयोध्येतील राम मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. तरी या सोहळ्याविषयी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया देताना म्हटलंय, माझ्यासाठी आजचा क्षण हा भावनिक आहे.
रामलला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. कोणावरही मला बोलायचं नाही, कोणावर टीका करायची नाही. आनंदाचा दिवस आहे. माझ्याकरता हा अतिशय भावनिक अशा प्रकारचा दिवस आहे, कारण ज्या क्षणाकरता संघर्ष केला, ज्या क्षणाकरता विसाव्या वर्षी जेलमध्ये गेलो, ज्या क्षणाकरता गोळ्या आणि लाठ्या काय असतात हे अनुभवलं, ज्या क्षणाकरता खूप संघर्ष केला, असा क्षण याची देही याची डोळा बघायला मिळणं, मला असं वाटतं हा रामाचा आशीर्वादच आहे.
कारसेवक म्हणून काय कारसेवक म्हणून काय भावना आहे? ज्या दिवशी बाबरी पडली होती आणि आज ते राम मंदिर पूर्ण होत आहे, काय वाटतंय?
बघा, आमचा नारा होता रामलला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला ढाचा खाली आला आणि मंदिर तिथेच तयार झालं. त्यानंतर आमचा नारा होता रामलला हम आएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. आम्हाला जायची गरज पडली नाही. प्रधानमंत्री मोदीजींनी भव्य मंदिर त्या ठिकाणी बनवलं आणि आज त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होते आहे. केवळ कारसेवक नाही, कोट्यावधी शेकडो कोटी हिंदूंकरता आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. भारताची नवीन अस्मिता ही आजपासून सुरू होते.
उद्धव ठाकरे आज उद्धव ठाकरे आज तिथे न जाता, अयोध्येत न जाता काळाराम मंदिरात जातात.
आज कोणावरही मला बोलायचं नाही, कोणावर टीका करायची नाही. आनंदाचा दिवस आहे.
भाऊ, हिंदी में जानना चाहेंगे, हलवा बन रहा है, क्या कहेंगे इस विषय में आप?
संधी होती रामाच्या मंदिरात जाण्याची अयोध्येला.
आता जाऊ द्या, त्याच्यावर बोलत नाही.
प्रत्यक्ष दर्शनाची उत्सुकता आहे का देवेंद्रजी? आता रामलला स्थापन तर होत आहे.
प्रचंड आहे, कारण बनत असताना मी पाहिलाय. आता रामललांची मूर्ती स्थापित झाल्यानंतर अगदी मनापासून ओढ आहे आणि मला माहिती आहे की फेब्रुवारी.